नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण व्यायामाच्या कसरतीमधला बारकावा दाखवणार आहेत आणि नेमकं हा व्यायाम केल्यानंतर काय होतं आहे, नेमकं कुठले पार्ट चांगले राहतात आणि शरीर कशा पद्धतीनं चांगलं राहतं हे आपण दाखवणार आहेत. हे ॲटम बघा, हा प्रकार बघा कसा आहे. आता हा प्रकार मी अगोदर दाखवलेला आहे. तुम्ही म्हणसाल की हे डबल डबल दाखवायले, पण डबल डबल न दाखवता हा फक्त प्रकार केल्यानंतर काय होतं नेमकं आणि शरीर कशा पद्धतीनं तंदुरुस्त राहते हे आपण दाखवणार आहेत. आणि खरं म्हणलं तर माणूस असा मानेवर गेला ना त्याचा दम छाटत आहे आणि दम छाटला की त्याला दम सहन होत नाही. तर ती दम सहन करण्यासाठी त्याचा दम वाढवायचा आणि दम वाढवल्यानंतर हे मान, हे बांधा, हे छाती एकदम चांगल्या पद्धतीने राहते, फुफ्फुस चांगल्या पद्धतीने राहते. पण किमान एक 2 मिनिट 3 मिनिट हा व्यायाम वरच्यावरी केला पाहिजे, पायवरी करून. आणि त्याची बारकावे मानावर किती प्रेस येत आहे, छातीवर किती दाब बसत आहे हे आपण आता बघणार आहे. आता बघा, हे 25 वेळेस करायचं. हे 2, हे 3, तर हे छातीवर बाहेर येत आहे. हे 4, पाठ मोकळी होते ह्याने, हे पूर्ण पाठ मोकळी होते. 5, हे 6, हे 7 रे, 8 रे, हे 9 रे, हे 10 रे, 11, 12, 13, हे 14, हे 15, हे 16, हे 17, हे 18, 19 रे, 20, 21, 22, 23, 24, हे 25. आता हे 26ला तुम्ही असं मानेवर जायचं. हे 26. आता हे मानेवर 100 हे काउंटिंग करा. हे 100 वेळेस काउंटिंग करा आणि मग हे असं टेकवा.
आता मानेवर दाब आला, छातीवर दाब आला आणि हे किमान वरच्या वर 25, 30, 100 क्वांटिटी करा. हा व्यायाम केल्यामुळे छातीतल्या जी शिरा असतात त्या शिरामध्ये रक्त अत्यंत चांगल्या पद्धतीने सळसळीत राहतं, रक्तवाहिन्या चांगल्या राहतात, छातीच्या पूर्ण अवयव चांगले राहतात, श्वासनाचा त्रास होत नाही, चांगल्या पद्धतीनं श्वास घेता येतो, स्वच्छ सोडता येतो आणि छाती मजबूत राहते. अशा पद्धतीचा हा व्यायाम आहे. हे असे खेटवा. तर अशा पद्धतीनं हा व्यायाम करा. छाती मोकळी, पोट मोकळं आणि इथली चरबी पूर्ण संपते. मानेवर वजन सहन करण्याची पात्रता निर्माण होते, मान मजबूत होते, केसाला रक्तपुरवठा होतो, मेंदूला रक्तपुरवठा होतो, दिवसभर ऊर्जा शरीरामध्ये टिकून राहते, तंदुरुस्त राहते, डोळ्याला अंधार येत नाही, डोळ्यामध्ये रक्त येत आहे, माइंडला रक्तपुरवठा होत आहे आणि याच्यामुळे केससुद्धा माझे काळे झाले. इकडले बघा, इकडले केस बघा, इथे पांढरे आहेत. हे सगळं प्रकार फक्त पायाकडे असणारं रक्त, कमरेकडे असणारं रक्त, मानेकड पुरवठा होतं, मेंदूला रक्त मिळतं आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं दिवसभर माणूस तंदुरुस्त राहतो. आणि हे करण्यासाठी तुम्हाला दमादमाने ही व्यायाम करावे लागतील, एकदम तुम्हाला जमणार नाहीत. घाई करू नका, शावशुद्धी देणं, निवांत सावधगिरीनं व्यायाम करा, कारण मानेचा मणका मजबूत होईपर्यंत तुम्हाला दमाने व्यायाम करायचे आणि ज्यावेळेस हा मजबूत होईल त्यावेळेस तुमच्या पद्धतीने कितीही चांगला व्यायाम करा, पण नियमित व्यायाम करा, एवढीच तुमच्याकडून अपेक्षा आहे. रेग्युलर तुळजाभवानी स्टेडियममध्ये या तालमीमध्ये या. हा खोऱ्या खोऱ्या, हे खोऱ्या खोऱ्या हे खोरे आहे, या खोऱ्यानं 100, 200, 500 खोरे या मातीमध्ये खालीवरी करा. छाती चांगली राहते, दंड मजबूत राहतात आणि चांगल्या पद्धतीनं शरीर मजबूत बळकट होत आहे. एवढीच तुमच्याकडून अपेक्षा आहे. तुम्ही रेग्युलर व्यायामला येणार आणि आपलं शरीर मजबूत ठेवणार अशी तुमच्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. मेहरबानी करून वारंवार सांगतोय, डॉक्टरची भरती करू नका, शरीर चांगलं ठेवा. शरीर चांगलं राहिलं तर तुम्ही कमवलेले पैसे तुमच्या कुटुंबाला येतील आणि तुमचं घर सतत आनंदी, सुखी, समाधानी, निरोगी राहील. फक्त व्यायामला या, एवढीच अपेक्षा. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ, व्यायामाचे व्हिडिओ, अन्यायाचा प्रतिकार करणारे व्हिडिओ, समाजहिताचे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.